नमस्कार मंडळी, कशा आसात? बरे मा बरे आणि माझ्या व्हिडिओ मी मधुर आणि Madhur Jadhav blog या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करतोय. तर ही मागची जागा तुम्ही ओळखतात नाही ओळखत असतात, कारण तुम्ही माझ्या पहिल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये बघितलं असताना ती जागा म्हणजे माझ्या ब्लॉगिंग व्हिडिओची पहिली सुरुवात ह्यानंच झालेली. तर ह्या मी किती सांगते तुमका, तर आज आपले झालेले असतात वन के म्हणजेच एक हजार सबस्क्रायबर पूर्ण, म्हणजेच माझी यूट्यूब फॅमिली एक हजारपर्यंत पोचलेली असा. तर त्याबद्दल तुमचा मनापासून आभार आणि अभिनंदन. तर इथपर्यंत येण्यासाठी मी खूप प्रयत्न केलेला आहे. गेली दोन वर्ष दिन दोन अडीच वर्ष मी प्रयत्न करत आहे की आपले एक हजार तरी सबस्क्रायबर पूर्ण होऊन दे वगैरे, तर ते आज फायनली झालेले असत. तर त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानत आहे. आणि हीच ती जागा असं दिसत माझे यूट्यूब चॅनलची सुरुवात झालेली आहे. तर मी ह्या जागे कधीच विसरायचं नाही. तर
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाचं जोर लावून, दाटला जरी अंधार एकजूट होऊ.
तर मंडळी, ह्या असं माझं स्टुडिओ बघू शकता तुम्ही, एक हजार दोन सबस्क्रायबर झालेले असत बघू शकता तुम्ही. आणि माझं पहिलं व्हिडिओ तुमका दाखवते, थांबा. तर ह्या असा यूट्यूब यूट्यूबवर जायचा, असा सर Madhur Jadhav सर्च करायचा आणि व्यू चॅनलमध्ये जायचा. मग असा इलानंतर व्हिडिओमध्ये दाबायचा आणि हय पॉप्युलर आणि ओल्ड ओल्डेड हा थंय जायचा आणि ह्यो व्हिडिओ लावायचा, बघायचा. तुमका दाखवतो. तर म्हणजे हे असा माझ्या पहिल्या चॅनल पहिलं व्हिडिओ चॅनलवरचं.
नमस्कार, मी मधुर जाधव आणि Madhur Jadhav blog या नवीन यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो.
तर हे व्हिडिओ बघून तुमका समजला असताला.
हा माझा पहिलाच ब्लॉग आहे आणि माझं गाव कोकणात आहे. मी मामाच्या गावी चंदगडला राहतो आणि.
तर मंडळी, हे व्हिडिओ तुमका बघून समजला असतला की ही जागा खयची आहे ती. तर मंडळी, आपले एक हजार सबस्क्रायबर तसे पूर्ण झालेले असतच, तरी पण आपण खूप अजून मेहनत घेऊ काही आणि या पुढचे पण म्हणजे एक हजारचे दोन हजार, तीन हजार, पाच हजार असे दहा हजारपर्यंत जाऊ काय, दहा म्हणजे असे लाखापर्यंत जाऊ काय, अजून खूप प्रवास हा. तर तुमच्या या सपोर्टमुळे झालेला असाच आणि तुमचा सपोर्ट असंच माका कायमस्वरूपी होवा. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ आणखी पुढे येत राहतले. तर भेटाया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.